तुम्हाला सगळ्यांना खरोखर मनापासून धन्यवाद आणि तुमच्या माध्यमातून तुम्ही बघताय किती लोक येतात आणि बरेचसे मेसेज जा आले जानी ज्या शुभेच्छा दिल्यात आणि नेहमीच त्यांच्या शुभेच्छा मला आवश्यक असतात तर सगळ्यांना मनापासून मी त्यांच्यासोबत नतम असतो शुभेच्छा होत्या आपली धाकटी बंधू राज ठाकरे आज जर तुम्हाला मातोश्री भेटायला आले शुभेच्छा दिल्या सात वर्षानंतर राज ठाकरे आनंद आपण असं म्हणतो द्विगुणित तर नुसता द्विगुणित नाही कित्येक पटीने तो गुणित झालेला आहे त्याच्यामुळे नक्कीच पुढचा सगळा जो काय काळ आहे तो चांगला होईल मला धन्यवाद शिवसेना पक्ष प्र्विट केली फोटो आपला ट्विट केला ज्यामध्ये आपण दोन्ही एकत्र दिसत आहेत पाठीमागे बाळासाहेबांची तस्वीर आहे त्यांनी पर्टिक्युलरली उल्लेख असा केलाय की शिवसेना पक्ष प्रमुख बघताय त्यावर चर्चा तुम्हाला सूचक संदेश द्यायचा होता पण म्हणजे त्याच्यात चुकीचं काय चुकीचं नाही पण ज्या काही वेगवेगळ्या चर्चा घात त्या सुरू असताना दोन शिवसेना आहे तर दोन शिवसेना नाहीच आहेत ना म्हणून त्या चुकीचं काय त्याच्या ठीक आहे अरे हे आता ह्याच्यामध्ये बातमी काय मला सांगा ना आम्ही अनेक वर्षानंतर दोन भाऊ एकत्र भेटलो एका घरामध्ये जिथे आम्ही वाढलो तिथे एकत्र भेटलो ज्यांची ज्यांनी आम्हाला वाढवलं त्यांच्या त्यांच्या खोलीमध्ये गेलो याच्यात बातमी काय आहे ठीक आहे चला आज आज बऱ्याच वर्षानंतर आज घरी येऊन त्यांनी मला शुभेच्छा दिल्या त्याच्यामुळे साहजिकच आहे मी परत सांगतो की आपल्या एक भाषेमध्ये शब्द प्रयोग आहे द्विगुणित द्विगुणित तर त्याच्यापेक्षा कित्येक पटीने आजचा आनंद हा माझा कैक पटीने फोन आला आणि येऊन गेले हे तुम्ही बघितलेलं आहे आता सोशल मीडियाच्या भाऊ गर्दीत चकाकणारे नाव म्हणजे लेट्सअप मराठी

जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअप ॲप सोशल मीडिया आणि वेबसाईटसोबत सोबत कनेक्टेड रहा